नमस्कार अमिगोज. अमिगोज म्हणजे आपले मित्र आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे जिथे आपण स्पॅनिश शिकणार आहोत, पण आपल्या मराठी पद्धतीने. हो, आपण इंग्रजी आणि मराठीतल्या सोप्या लॉजिकचा वापर करून स्पॅनिश बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया हा प्रवास. एक गोष्ट लक्षात घ्या, स्पॅनिश शिकणं म्हणजे केवळ शब्दांची पाठांतरण नाहीये, छे, तर त्या भाषेचा ताल समजून घेणं आहे. अगदी आपल्या मराठीसारखं. कसा आपल्या प्रत्येक वाक्यात एक लय असते, एक गोडवा असतो, बरोबर? आज आपण स्पॅनिश भाषेचा तोच ताल, तीच लय पकडायचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या या भागात आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी स्पॅनिशची ती ओळखीची लय कोणती आहे ते पाहू. मग आपली पहिली वाक्य बनवू. त्यानंतर वाक्याचा आत्मा असलेल्या क्रियापदांबद्दल बोलू. नामांना लिंग कसं दिलं जातं ते समजून घेऊ आणि हो, प्रत्यक्ष वापरातली काही वाक्य शिकून बोलायचा सरावही करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून आणि पाहूया की स्पॅनिश भाषेची ही लय आपल्याला इतकी ओळखीची का वाटू शकते. आता हे वाक्य आहे ना, हे खूप महत्वाचं आहे. हा आपल्या आजच्या भागाचा किंबहुना स्पॅनिश शिकण्याचा गुरुमंत्र समजा. म्हणजे बघा, वाक्याची जी रचना आहे, शब्दांचा क्रम, तो बऱ्यापैकी इंग्रजीसारखा, पण त्यातल्या ज्या भावना आहेत, तो जो गोडवा आहे, तो अगदी आपल्या मराठीसारखा आहे. हाच धागा पकडून आपण पुढे जाणार आहोत. चला, आता थिअरी बस झाली. आता प्रत्यक्ष वाक्य कशी बनवायची ते बघायला सुरुवात करूया. भाषेचा पाया म्हणजे तिची वाक्यरचना. ती समजली ना की समजा अर्धी लढाई आपण जिंकलोच. इथे बघा, एक साधं सोपं वाक्य तिन्ही भाषांमध्ये. मराठीत मी खाणार आहे, इंग्रजीत I am going to eat आणि स्पॅनिशमध्ये voy a comer. आता जरा इंग्रजी आणि स्पॅनिश वाक्यांकडे निरखून बघा, रचना जवळजवळ सारखीच वाटतेय, नाही का? आता हे voy a comer वाक्य आपण थोडं सोपं करून बघूया. वोय याचा अर्थ होतो मी जातो किंवा I go. अ म्हणजे टू आणि comer म्हणजे खाणे. म्हणजे शब्दशः भाषांतर काय झालं? I go to eat. हे इंग्रजीच्या I am going to ईटच्या किती जवळ आहे बघा. हाच तो रचनेमधला सारखेपणा आहे. आता आपण येऊया वाक्याच्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आणि तो म्हणजे क्रियापद. खरं सांगायचं तर क्रियापद हे कोणत्याही वाक्याचं हृदय असतं, त्याचं स्पंदन असतं. आता स्पॅनिशमध्ये एक गंमतशीर गोष्ट आहे, तिला म्हणतात कॉन्ज्युगेशन. आता हा शब्द ऐकून घाबरून जाऊ नका, याचा अगदी सोपा अर्थ आहे कर्त्यानुसार, म्हणजे क्रिया करणाऱ्या व्यक्तीनुसार क्रियापदाचं रूप बदलणं. म्हणजे मी असेल तर क्रियापदाचं रूप वेगळं आणि ती असेल तर वेगळं.
हे बघा, एक उत्तम उदाहरण आहे. मूळ क्रियापद आहे hablar, म्हणजे बोलणे. पण जेव्हा आपल्याला म्हणायचे मी बोलतो, तेव्हा ते होतं hablo. तू बोलतोससाठी hablas आणि तो बोलतोसाठी habla. एक गंमत लक्षात आली का? मूळ शब्द तसाच राहतोय, फक्त शेवटचा भाग बदलतोय. आणि हे हे आपल्याला काही नवीन नाहीये. अरे, हीच गोष्ट तर आपण मराठीत रोजच्या रोज करतो. खाणे हे मूळ क्रियापद, पण कर्त्यानुसार आपण मी खातो, ती खाते, ते खातात असं बदलतोच की. म्हणजे स्पॅनिशमधलं हे कॉन्ज्युगेशन म्हणजे आपल्या मराठी व्याकरणातल्या जुन्या दोस्तासारखंच आहे. चला, आता आणखी एका ओळखीच्या संकल्पनेकडे जाऊया. ती म्हणजे नामांना लिंग देणं. स्पॅनिशमध्ये प्रत्येक नामाला एक लिंग असतं, एकतर पुल्लिंग नाहीतर स्त्रीलिंग. आणि हे तर आपल्याला मराठीमुळे अगदी चांगलंच माहिती आहे. तुम्हाला एक सोपा नियम सांगतो. स्पॅनिशमध्ये जे शब्द ओने संपतात ते सहसा पुल्लिंगी असतात, जसं की niño म्हणजे मुलगा. आणि जे शब्द आने संपतात ते सहसा स्त्रीलिंगी असतात, जसं की niña म्हणजे मुलगी. आहे की नाही सोपं? आता ह्या लिंगामुळे एक गंमत होते. इंग्रजीमध्ये आपण फक्त द वापरतो, पण स्पॅनिशमध्ये द साठी तब्बल चार शब्द आहेत. पुल्लिंगी एकवचनी नामासाठी एल, स्त्रीलिंगी एकवचनीसाठी ला आणि अनेक वचनात पुल्लिंगीसाठी लॉस आणि स्त्रीलिंगीसाठी लास. उदाहरणार्थ, एल लिब्रो म्हणजे पुस्तक, पण ला कासा म्हणजे घर. बरं, आतापर्यंत खूप नियम झाले, व्याकरण झालं. आता हे सगळं खऱ्या आयुष्यात बोलताना कसं वापरलं जातं ते बघूया. कारण कोणतीही भाषा ही नियमांपेक्षा जास्त ती वापरूनच शिकता येते. हे एक खूप साधं आणि रोजच्या वापरातलं वाक्य आहे. Tengo hambre. याचा अर्थ होतो मला भूक लागली आहे. पण थांबा, या वाक्यात एक छोटीशी सांस्कृतिक गंमत दडलेली आहे. Tengo hambreचा शब्दशः अर्थ होतो माझ्याकडे भूक आहे, म्हणजे I have hunger. स्पॅनिशमध्ये अनेकदा भावना ह्या अशा आपल्या मालकीच्या गोष्टी म्हणून सांगितल्या जातात. आठवतंय भाषेचा मराठी आत्मा? हा त्याचाच एक भाग आहे. हे आणखी एक महत्वाचं वाक्य. जेव्हा आपल्याला कोणाला विचारायचं असेल की तुम्ही कुठून आला आहात किंवा तुमचं गाव कोणतं, तेव्हा स्पॅनिशमध्ये विचारतात de dónde eres. हे वाक्य तर जसंच्या तसं लक्षात ठेवलं तरी खूप उपयोगी पडेल. इतका वेळ आपण ऐकलं, समजून घेतलं. आता मात्र वेळ आली आहे प्रत्यक्ष बोलण्याची, कारण एक गोष्ट पक्की आहे, बोलल्याशिवाय भाषा येत नाही. आता माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी प्रत्येक वाक्य सावकाश म्हणेन, ते ऐका आणि मग माझ्या मागे म्हणा. तयार? चला, पहिलं वाक्य. Yo hablo español.
आता माझ्या मागे म्हणा. उत्तम. दुसरं वाक्य, तू comes pan. खूप छान. आणि तिसरं, Ella vive in India. क्या बात है! अप्रतिम. आता एक छोटासा गृहपाठ. आज आपण जे काही शिकलो त्या आधारावर यो या शब्दाने सुरू होणारं एक स्वतःचं वाक्य तयार करून बघा. अगदी साधं, जसं यो como म्हणजे मी खातो किंवा यो vivo म्हणजे मी राहतो. आपलं पहिलं स्वतःचं स्पॅनिश वाक्य. तर आज आपण पाहिलं की स्पॅनिश शिकणं ही फक्त एक भाषा शिकणं नाहीये, तर एका नव्या संस्कृतीची आणि भावनांच्या एका नव्या लयीची ओळख आहे. आजचा प्रवास इथेच थांबूया, पण तो संपलेला नाहीये. पुढच्या भागात आपण एका प्रचंड रंजक गोष्टीवर बोलणार आहोत. स्पॅनिशमध्ये असणे किंवा टू बी म्हणण्याचे दोन वेगवेगळे मार्ग आहेत, सेर आणि एस्तार. ते कधी आणि कसे वापरायचे हे जाणून घेण्यासाठी नक्की भेटा पुढच्या भागात. तोपर्यंत hasta pronto, amigos.